अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत येत्या सव्वीस तारखेला भारतीय रेल्वेच्या पाचशे चोपन्न स्थानकांच्या पुनर्विकासाची पायाभरणी आणि एक हजार पाचशे रोड ओव्हर ब्रिज तसंच रेल्वे लाईन खालून जाणाऱ्या मार्गांची पायाभरणी तसंच लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. यात मुंबई मंडळातल्या बारा स्थानकांचा समावेश असल्याची माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी वार्ताहर परिषदेत दिली. या स्थानकांमध्ये भायखळा, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, वडाळा रोड, माटुंगा, कुर्ला, विद्याविहार, मुंब्रा, दिवा, शहाड, टिटवाळा आणि इगतपुरी या स्थानकांमधील विविध कामांचा समावेश आहे. अमृत भारत स्थानक योजनेविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजन बावीस फेब्रुवारीला करण्यात आलं होतं. यात मध्य रेल्वेवरील मुंबई आणि परिसरातल्या चव्वेचाळीस शाळांमधल्या सुमारे सात हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला. तर पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल मंडळाने आयोजित केलेल्या स्पर्धेत शंभर शाळांमधले सोळा हजार दोनशे विद्यार्थी सहभागी झाल्याची माहिती पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी सुमित ठाकूर यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.
झाले आहेत आणि असंच मी माझ्या देशासाठी अ, अजून अ, चांगला अ, होईल याच्यासाठी मी प्रार्थना करतो.
निबंधामध्ये माझे काही विचार मांडले होते, जसं की पहिल्या काळामध्ये जेव्हा रेल्वे पहिली सुरू झाली तेव्हा ती कोळशावरती चालत होती, तिचा तिची गती खूप कमी होती. आत्ताच्या काळात रेल्वे इलेक्ट्रिकवरती चालते, वेळेत स्टेशनवरती पोचते, लोकांना लोकांना वेळेवर आपल्या कामावरती पोचावं लागतं. जसं की रेल्वेमध्ये वेगवेगळे डबे आहेत, जसं की दिव्यांगनासाठी, स्त्रियांसाठी, जनरल, प्रथम श्रेणी अशा अनेक डबे आहेत त्याच्यामध्ये. परत आता भारत वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आली आहे.